तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्यापैकी नव्वद शंभर दिवसाच्या आसपास तुमचा कांदा पीक गेलेला असेल तर अशा टायमाला नेमकं झिरो झिरो पन्नास आणि झिरो बावन्न चौतीस यांसारख्या विद्राव्य खताचा वापर करावा की नाही असे भरपूर सारे शेतकरी मला विचारत असतात. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात थोडं डिॲक्टिव्ह आहे मी यूट्यूब चॅनलवरती, परंतु निश्चितच आपले भरपूर सारे व्हिडिओज वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भात आपल्या चॅनलवरती उपलब्ध झालेले आहे. कांद्याला शेवटची फवारणी कोणती करावी ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती टाकलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात तुम्ही झिरो झिरो पन्नास आणि झिरो बावन्न चौतीस त्याच्यासोबत चमत्कार किंवा लिहोसिन यांसारख्या विद्रा जे काही प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असतात तर त्याचा अवश्य वापर करू शकता. मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना दुसरा महत्त्वाचा प्रश्न असतो की सर, या खताचा वापर केल्यामुळं आपल्या कांद्याची भविष्यात टिकवण क्षमतेवर काही फरक पडेल का? मित्रांनो, झिरो झिरो पन्नास आणि झिरो बावन्न चौतीस यांसारख्या विद्राव्य खतामुळं कुठल्याही प्रकारे तुमच्या कांद्याच्या टिकवण क्षमतेवर फरक पडणार नाही. मित्रांनो, याचा वापर का करायचा आहे? जो मानेतला रस असतो कांद्याच्या तर तो कांद्यामध्ये उतरून कांद्याची साईज होण्यासाठी आपल्याला झिरो झिरो पन्नास या खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या आसपास ज्यावेळेस तुम्ही शेवटचं पाणी देता तर अशा टायमाला तुम्ही झिरो झिरो पन्नास आणि ज्यावेळेस तुम्ही शेवटचं पाण्याच्या अगोदरचं पाणी देता तर त्यावेळेस तुम्ही झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकता, दहा पंधरा दिवसाचा अंतर ठेवून. मित्रांनो, झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचं प्रमाण प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी शंभर ग्रॅम तुम्ही तिथं वापरू शकता. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अगोदर झिरो बावन्न चौतीस वापरायचं असेल तर त्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी आहे. जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे तुम्हाला चार ते पाच किलो झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे शेवटचं पाणी देताना. मित्रांनो, शेवटची फवारणी घेताना जर तुम्ही झिरो झिरो पन्नास वापरणार असाल तर त्याच्यासोबत चमत्कार किंवा लिहोसिन यांसारखे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरसुद्धा वापरणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, चमत्कार जर वापरणार असाल तर पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी प्रमाण वापरा. जर तुम्ही लिहोसिन वापरणार असाल तर पाच मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी त्याचं प्रमाण वापरा. हे जे प्रमाण आहे तर हे कांदा पिकासाठी आहे, वेगवेगळ्या पिकासाठी त्याचं प्रमाण आपल्याला वेगवेगळं तिथं झालेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही फवारणी किंवा ड्रीपद्वारे जर नियोजन केलं तर प्रॉपर कांद्याची जी साईज आहे तर ती तुम्हाला तिथं झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, फवारणी करताना याच्यासोबत एखादा बुरशीनाशकसुद्धा तुम्ही तिथं वापरू शकता, ज्याच्यामध्ये लुना या बुरशीनाशकाचा वापर करा वीस ते पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, जेणेकरून करपा आणि काजळीची जी समस्या असते तर ती पूर्णपणे तिथं सॉल्व्ह झालेली आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं शेवटची फवारणीच्या वेळेस नियोजन करा, झिरो झिरो पन्नास आणि चमत्कारची फवारणी करा, जबरदस्त रिझल्ट तुमच्या कांदा पिकाची साईज होण्यासाठी तिथं आलेले पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करून घ्या. धन्यवाद.